गुड मॉर्निंग आणि जय शिवराय. तर कसे आहात सगळे, मजेत ना? तर आज आहे सुट्टीचा दिवस म्हणजेच रविवार आणि त्यात योगायोगाने आपली गणपती बाप्पाची चतुर्थीसुद्धा आली होती. तर मला पण चतुर्थी असल्यामुळं यांना म्हणलं की चला आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊन येऊ. तर फायनली आम्ही पोचलो आहे घरातलं सगळं लवकर उरकून श्री मोरया गोसावी मंदिर चिंचवडगाव येथे बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि तिथे पोचल्यावर सगळ्यात आधी आपल्याला मंदिराचा कळस दिसतो. कळसाला पाहूनच असं वाटतं की चला दर्शन घडलं आपल्याला. खरंच इतकं प्रसन्न वाटतं ना तिथं गेल्यावर, काय सांगू, कमाल. काही लोक मुखदर्शन घेत होती बाहेरूनच आणि काही लोक आपलं जसं जमेल तसं रांगेत उभं राहत होती. इकडं बघू शकता तुम्ही, इतका उन्हाचा तडाखा आहे. वाजले आहेत सकाळचे 11:30 आणि 11:30च्या टायमाला आता तुम्हाला माहितीच आहे किती ऊन लागतं सकाळी सकाळी. आपण शेतकरी माणसं असल्यामुळे आपल्याला सवय आहे उन्हाची, पण शहरातल्या लोकांना तेवढी सवय नसते उन्हाची खऱ्या अर्थाने. तर तुम्ही बघू शकता किती दर्शनाची किती व्यवस्था अगदी एकदम भारी केली आहे त्यांनी गणेश मंडळाने. आणि उन्हापासून लोकांचं रक्षण व्हावं म्हणून त्यांनी एकदम छान असा मांडवसुद्धा टाकलेला आहे आपल्या भाविक भक्तांसाठी. तर आपलं दर्शन झालं आहे गणपती बाप्पाचं आणि दर्शन घेऊन इतकं भारी वातावरण होतं ना तिथे, दर्शन घेऊन इतकं भारी प्रसन्न वाटलं ना, काय सांगू तुम्हाला, एकदम मन आनंदित होऊन जाते इथे आल्यानंतर. मग थोडंसं बाहेर आल्यानंतर तिथे खूप दुकानं होती, पूजेचं साहित्य वगैरे जे लागन ते घेतलं. आणि तिथे चौरंगापासून अगदी प्लॅस्टिकची तोरणं, हार, फुले सगळं व्यवस्थित, अगदी वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या वगैरे, गणपतीची मूर्ती, आकर्षक अशा वस्तू, लय लय भारी होतं घेण्यासारखं. मग बाहेर मार्केटमध्ये आल्यानंतर सगळ्या प्रकारच्या वस्तू असतात विकायला, पण त्यात आम्हाला एक मूर्तीवाला माणूस दिसला. तर त्याच्यात होते आपले महाराज. महाराजांना म्हटलं चला आता 19 फेब्रुवारी आहे तर आपल्या घरी महाराजांना घेऊन जायचं, हे फायनलच केलं होतं मी. तर त्यांनी आताच मूर्त्या तयार करून आणल्या होत्या. मग म्हटलं चला एक मूर्ती घेऊनच जाऊयात. त्या मूर्तीवाल्या खूप छान छान मूर्ती होत्या. तिथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पण मूर्ती होत्या, राधाकृष्ण होते, अजून शोच्या वस्तू पण होत्या आणि बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या विठ्ठल रुक्माई आपली आणि खूप मूर्त्या होत्या तिथे, मनाला अशा आकर्षित करेल अशा खूप छान. तर त्यातली एक मूर्ती आम्ही महाराजांची घेतली आणि त्यांचं काम बाकी होतं मूर्तीवाल्यांचं, कारण की त्यांनी आत्ताच मूर्त्या तयार करून आणल्या होत्या, नुकतंच विकायला आलता तो. तर त्याला म्हटलं की बाबा महाराज एकदम भारी सजवून पाहिजेत आम्हाला, नाही का, की आमचे महाराज एकदम छान वाटले पाहिजे. मग त्याने महाराजांच्या गळ्यात ती माळ असते त्याला भगवा कलर दिला आणि महाराजांना छान अशी चंद्रकोर वगैरे काढून दिली महाराज. मग आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तयार झाली. मग मूर्ती घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर महाराजांची मूर्ती स्थापन केली आणि मग लगेच शेताकडे पोचलो. शेताकडे पोचल्यानंतर शेतात गेल्यावर शेतकाम सांगतं असं म्हणतात आणि ते तितकंच खरंसुद्धा आहे. शेतात गेल्यानंतर आपल्याकडे आला हा टॉमी. टॉमी आल्या शेतात गेल्या गेल्या भेटायला आला मला आणि बघा ना कसं बघतोय. अजून त्याचं नाव ठेवायचं आहे आम्हाला. नाव काय ठेवावं? दोन मुलं आहेत त्यामुळं एक मुलगा म्हणतोय की मम्मा त्याचं नाव गोलू ठेवू आणि मुलगी म्हणते त्याचं नाव टॉमी ठेव. तर काय करावं, कुणाचं ऐकावं, तुम्हीच सांगा आता काय नाव ठेवावं. कसं आहे आमचा टॉमी, आवडला का तुम्हाला? तर मुख्य प्राण्यांना जीव लावेल तेवढेच ते आपल्या संग प्रामाणिकसुद्धा असतात. तर म्हटलं चला टॉमीला भेटून झाली, आता कामाला सुरुवात करायची लगेच. तर येता येता खतसुद्धा आणलं होतं आम्ही भुईमुगाला टाकण्यासाठी. तर भुईमुगाची एकदा खुरपणी केली आहे तरी पण त्याच्यात परत गवत झालं होतं आणि भुईमुग आपला चांगला यावा म्हणून त्याला खत टाकायचं होतं. तर
लगेच कामाला सुरुवात केली.
आणि खत टाकून झाल्यानंतर लगेच भुईमुगाला पाणीसुद्धा द्यायचं होतं.
आता शेतकरी माणसं म्हटल्यावर आपल्याला काम केलंच पाहिजे.
तर पटापट सगळ्या भुईमुगाला खत टाकून घेतलं का आणि भुईमुग पातळ असल्यामुळं ते डायरेक्ट खत असं पांगून नाही टाकलं, प्रत्येक टाळ्यापाशी खत टाकलं होतं. तर म्हटलं चला सगळीकडं खत वगैरे टाकून झाले. हा असा पद्धतीचा ब्लॉग मी पहिल्यांदाच केला आहे. तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडलं व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्यांचं चालू होतं की आम्ही जी वांग्यांची झाडं लावली होती त्या वांग्यांच्या झाडाला भर लावायची होती. तर कसं वाटलं आपल्याला हा आपला मिनी ब्लॉग छोटासा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही एकूण वांग्याची 50 रोपं आणली होती आम्ही आणि आता ती किती भारी झाल्यात बघा. आमच्या इकडे झाडांना भर लावायची असं म्हणतात आणि काय काय ठिकाणी माया लावणं पण असं म्हणतात. तर कशी आहे आम्ही वांग्याच्या झाडाला लावलेली माया, नक्की सांगा.